तुम्ही इकडे बघ.
अलीकड रंजन, अलीकड रंजन. जय बम भोले, जय सीताराम, सटक सीताराम.
ही कोण आला पिठाचं वाटुळ करून? कोण रे?
आयला तुला म्हण
गोसावी आहे, गोसावी,
गोसावी,
गोसावी, बाळ ब्रह्मचारी गोसावी.
गोसावी. लग्न वगैरे काय झालं का?
बघा,
बाला का ते बाळ ब्रह्मचारी गोसावी, बाळ ब्रह्मचारी गोसाव्यांचं लग्न होत असतं का?
गोसावी नव्हे. हे बघा, अशी जर माझी चेष्टा करचाल तर माझ्या जर मंत्र जर मी सोडलं तर त्या मंत्राच्या जोरावर तुम्हा दोघाला बायचा गडी आणि गड्याची बाय करून सोडीन.
हा होय हो.
याला बाय करा आणि मला गडी राहू द्या.
का
त्याला काय आई पांढरचा वळू सोडलाय काय?
आताच बोकडानं
बर बुवा, ही तुम्हाला
हा
बेजारी केली,
सांगायचं आहे म्हणजे आम्ही आहे दरबारातली नोकर.
बर
आमच्या राजांच्या दरबारात खून झालाय महाराजांच्या हातनं, त्याला नाही दंडाला शिर,
खून झालाय.
शिर.
जो शिर कोण बसवल त्याला पकडण्यासाठी आम्ही फिरतोया.
मग असा चोर तुम्हाला किती पण दिवस सापडणार नाही.
मग हो
ह्यो चोर तुम्हाला सापडेल, परंतु एक व्यक्ती मी सांगेल ती करावं लागल.
कवा इकडे या की मग सांगा की आम्हाला.
पुढे या, पुढे या महाराज. बर का आमच्यावर एवढं संकट टाळा, आम्ही घरी सुद्धा 2 दिवसांना जाईना.
मी बंगालला होतो लय दिवस बंगालला.
कशाला कबशात व्हायला?
तसं नव,
हा
अरे नाही रे तिकडे.
बंगालची विद्या तुम्हाला माहिती नाही.
हा बंगालला विदेश शिकायला.
हा
माणसाचं दिवसा त्याला जित्राम करून सोडते ती. माणूस जर असला ना आपल्या इकडला
हा बर.
बर,
तर तिकडं इळभर त्याला बैल गाय काय पण करून सोडते ती.
हे लागलं पुढ्या सोडायला आता कोणाचं तर
हा
मी बंगालला होतो.
ऐकून.
म्या जर वनस्पती तुम्हाला दिली ना तर ती वनस्पती जर तुम्ही दोघांनी जर वडली
हा बर,
कुणकड वडायचं
तर एक आकाशात जाईल, एक पाताळात जाईल.
हा मला पाताळात घालवा की
पाताळात म्हणजे काय, त्या लिहायच्या पाताळात नाही, पाताळ पाताळ.
मग म्हणजे ही जमिनीत.
हा, या तळात
होय होय उग उग म्हणताय.
जागी जागी आता का
एक आकाशात जाईल, एक पाताळात जाईल.
बर, तुमची विद्या कसली करा
आणि एखादा जर चोर ह्या ठिकाणी जर आला या दंडाला शिर लावाय तर मी ह्या ठिकाणी पकडून त्याला ठेवणार.
बर.
महाराज, आमच्यावर कृपा करा.
हा
आम्ही 2 दिवस झालं प्रेत घेऊन फिरतोय, आम्हाला चोर सापडेना. तुमची विद्या आम्हाला वडायला द्या. एक आकाशात जाऊ द्या, एक पाताळात जाऊ द्या, इथं आला तर तुम्ही धरून ठेवा.
आणि तुम्ही या मातृभूमीवर राहा म्हणजे 3 तास सोडून चोर जाणार आहे कुठं?
चोर कुठं जाणार आहे?
आ
काय
वनस्पती फार चांगल्याच प्रकारे उपयोग करायचा या वनस्पतीचा.
वनस्पती आहे रे. हो हो.
जय बमबोले,
हा कोणचा बोले?
हा
बमबोले.
वा बोले.
बम बोले.
आता मंत्राने याला मी पेटवणार आहे.
कसले मंत्र?
मध्ये काय बोलू नका. जादूच्या जोरावर, जादूच्या जोरावर, जादूच्या जोरावर याला आग्न लावणार मी, आग्न.
बर बर.
बर बर, कसे लावताय बघू की.
या का?
बंगालमध्ये होता म्हणल्यावर
जय बमबोले. चल आओ.
अरे मंत्र साधा लावा त्याला का पहिल्यांदा?
हे मंत्रानं पेटलंय काय आता?
आयला बुवा येणार काय रे?
ओ महाराज,
हे जादून आली, जादून जादून जादून.
माझ्याकडे कशी आले? टाकली आणि जादून आली होय.
असली जादू असते का? काडी ओढून लावली राव त्याला म्हणताय मंत्रानं. असलेले गोसावी बघितलेत आम्ही.
मला कवा देता आता?
हा हा, ही घ्या, तुम्ही घ्या.
हा
शाकी बोला, शाकी.
शाकी शाकी नेली की काढून त्या
हा
अरे छाकी म्हणते ती छाकी.
उस्मानाबादेनं. हा हा,
शाकी काहीतरी.
कलीमन कली गांजाची कली,
वा वा,
वा वा
कलीमन कली गांजाची कली, माझ्या जोडीदाराची बायको मुसलमानाने नेली.
वा वा, शाकी आहे, रागाला जायचं नसतं. छान छान बोलला, छान बोलला.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दमटत नेली आणि मला कवा बुवा?
आता माझं झालं का तूच आहे.
हा, म्हणजे असं बारी बारी
तुझं डोळे लाल झालेत, लय वडायची नाही, बारीनं वडायची.
का मी दुरात गावलोय काय? तुझं झालं का यांचं आणि यांचं झालं का माझं?
हा,
अहो मला कवा बुवा?
तुमचं जास्त डोळे लाल झाले तर जास्त घेऊ नका तुम्ही.
अहो कवा मी झक मारली, माझ्याकडे आलं तर का?
दूध मारे सोटा बागाय भूत कैलासपती राजा दम लगाने को आजा, शंकर सब लंकर रंडीबाजी मत कर, कैलासपती राजा दम लगाने को आजा, शनीन फणी बांध किरसुनी त्या पैच्या मागणी म्हणून.
वा वा, छान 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 छान.
अहो बुवा,
ही अशी झाली, अशी जाणार.
अशीच येणार, तुम्ही जास्त घेऊ नका, तुमचं डोळे लाल झाले तर.
लय लाल झाले तर तू पाताळातला वर यायचं नाही पुन्हा.
आता कशी काय आली हो?
ती छापी हातात घेतल्यामुळं.
<laughs>
आईला मी स्वर्गात चाललोय काय की बाबा? हा
जय बंबुरे.
छाकी बोलू का?
हा
वाघ माझी प्रेमाची सखी, बुवा तुमची आई मला कुडात न कानवलं फेकी.
सखी कानल फेकी
छाकी आहे की?
असू द्या, घ्या.
ए जोडीदार, आईला मी स्वर्गात चाललोय बघ.
वा बुवा, A बुवा
I I I I,
अरे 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 अरे,
बुवा,
आईला मी स्वर्गात गेलो काय की बाबा?
आयला मी बी कुठं तर गेलो.
बस झालं या दोघांचं बरं काम. अहो त्या बिडीत मी गांजा भरला होता, गांजा या दोघांनी वडला, गांजाच्या निशाती दोघ जण पडले. तर माझं जे काम होतं त्या दंडाला शिर लावायचं, ते आता या ठिकाणी शिर लावतो आणि निघून जातो.
ए जोडदार ये
हा गेलता का पाताळात?
गेल तुला का सारे खेकडन डोकडन मासन बिळकुंड्या जाय त्या खाली.
होय.
वर कस काय?
ए आर लगा काय स्वर्गात लगा तू इंद्र राजा बसलेल्या रंभ नाचाय लागलेल्या लय लागा स्वर्गात माझ्या जोडीदार.
उंदरावर राजा बसला होता,
अरे राजा इंद्र राजा, काय ती रंभा नाचाय लागलेल्या.
इंद्र राजा होय.
माझ्या आईबापाची गाठ पडली, तुझ्या बी आईबापाची गाठ पडली लोक.
ए माझ्या आई बाप काय म्हणले रे?
काय माझ्या आई बापाचं लागायला भारी आहे वर. लाडू काय खा, लाडू काय खाते, पेढ काय खाते, जिलबी काय खाते.
काय चाललंय? तुझे आई बाप
मग तुझ्या आई बापाची गाठ पडली.
आणि माझे आई बाप.
गुवाची गाडी आवडते रे.
तुझ्या आईची येड्या.
पूर्वी पाप केलेलं.
अला का हे मुंडक कसं काय इकडे लागलं?
अर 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 दंडाला शिर लागलं की जोडीदार.
अरे बापरे,
अर ते गोसावी बघ कुठं आहे.
बुवा, ए बुवा,
अरे गोसावी नव्हतं लागा ते.
आईला त्यानंच काम केलं काय?
कुठलं लागा गेलता खरं सांग पातळात तू.
आईला कुठलं इथंच पाय खोडत बसलोय मी.
आणि मी बी इथंच होतो लागा, तेच काहीतरी चोर असला पाहिजे.
चल महाराजांना बोलवूनच सांगू आता.
हा तिकडं
महाराजांना आला आला
काय रे, चोर पकडला का नाही तुम्ही?
चोर नाही गावला.
आणि या दंडाला शिर तर लागलाय.
लागले की
आम्ही तवा झोपलो होतो.
झोपला होता
हा
झोपीत तसे झालं होते काय तू.
आणि पगार मी जी तुम्हाला देतो हे झोपण्याची पगार देत आहे.
नाही चुकून झालं महाराज. आम्ही रात्री मशानभूमीत मुक्कामाला होतो.
बर.
रात्री 1-1:30 वाजता एक गोसावी आला आणि त्यानं आम्हाला विचारलं, तुम्ही लोक कोण?
हा.
म्हणलं राजाच्या दरबारातले दोन नोकर आहेत.
बर.
महाराजांच्या हातून दरबारात खून झाला, त्या दंडाला शिर नाही म्हणलं, आणि जो शिर बसवल त्याला आम्ही चोर म्हणून पकडणार आहे असं महाराजांचा नियम आहे, म्हणून आम्ही मशानभूमीत आलो.
हा
ती म्हणला तुम्हाला असं सापडणार नाही चोर.
बर, मग
माझ्याकडे एक वनस्पती आहे म्हणला, वडा, एक आकाशात जाईल एक पाताळात जाईल, इथं आला तर मी पकडून देतो. मी नव्हतोच ओढत, पण हेच ओढ म्हणला मला.
म्हणजे तू वड म्हणला काय?
नाही पण ते गव्हाण म्हणून मी त्या आशेनं म्हणलो ना वर.
आणि महाराज आम्ही ओढला की तिकडं पडला इकडं पडलाय, उठून बघतो तर कुणी लावलंय हेच माहित नाही आम्हाला.
हा.
कुठलं स्वर्गन कुठलं पाताळ आम्ही दोघं इथंच काम करायला लागलो.
अरे आराम खोरानो, तुम्हाला काय अकलीचा भाग आहे का नाही?
का
त्या गोसाव्यानं तुम्हाला गांजा वडाय दिला
पण गांजा ओढला.
गांजा नव्हता हो.
आणि त्या नशेमध्ये तुम्ही झोपला आणि तोपर्यंत ती दंडाला शिर लावून गेला, म्हणजे तोच चोर होता.
हा, पण ती म्हणला नाही ना आम्हाला चोर आहे आम्ही.
ए ते म्हणलंच नाही आम्ही चोर.
म्हणलाच नाही मी चोर आहे.
अरे चोर काय सांगत असतो काय चोरी करून
चोर कुठं सांगत असतो?
मग तू कसा म्हणतोय नाही सांगितलं त्यानं.
आलोय म्हणून? आता मला एक कळलं नाही म्हणून तुला समजलं नाही काय?
तुम्हाला अशानं चोर गावणार नाही.
बर आता काय करावं लागेल?
बर
आता हे प्रेत आहे,
हा
हा
ह्याला अग्निकाष्ठ द्या.
बर
म्हणजे ज्याला घरचं माणूस मेलेला आहे
हा
बर.
त्याला सावडण्याशिवाय मार्ग आहे का?
ए
नाही,
सावडायला आला की त्याला पकडायचं.
आता सोपा उपाय.
आता म्हणजे काय चोर गावल्याशिवाय आपल्या दोघाला काय राहत नाही.
हा जाओ.
बर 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 दर रे बाबा,
याला न्यायचा काय जाळायला.
आता नेऊ ये.